जाऊ दे, आंब्याने काय म्हणत होता सकाळी पाय दुखायला लागले तो. सकाळी त्याला आलता का नाही तो चिनू? अं, आंबा खाल्ला नाही, आंघोळ हे झोपेतून उठल्यावर म्हणत होता आता पाय मला पाय दुखायला लागले तर काय तर म्हणत होता. हा थांबला का?
कोण आलेलं आहे? अगं बाई अश्विनी, कुठं होतीस काल तू? अगं कपडे सुकना झाल्यात, कपडे कपडे. पाऊस आहे ना, कपडे सुकना झाल्यात, गार गार कपडे पडल्यात नुसते. काय चालू आहे? काय नाही बाई चालू. इथले कपडे काढायचे तिकडे ठेवायचे, तिकडचे काढायचे इकडे ठेवायचे. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. आज उशिराने लाईव्ह चालू केलेले आहे. लाईक करा. पाऊसच सारखा चालू आहे, त्या पावसाने नको नको केलंय. तुमच्याकडे आहे का पाऊस? काय पाऊस चालू आहे ना म्हणून. हा ना, हाय रेखाताई, स्वागत आहे आपलं. रेखाताई, चॅनल झालं का मोनो तुमचं? मग झालं का वॉच टाइम? हाय रोहिणी ताई, स्वागत आहे आपलं. जेवण झालं का? हो हो. लाईक केलं, लाईक करा रे, लाईक करा लाईव्हला, लाईक करा, लाईक करा. काय सांगू तुम्हाला, झालं का रोहिणी ताई सेलिब्रेशन मग? नाही हो, होईल होईल होईल. रु असं रेखाताई, मला दोन चॅनलामुळं मला वेळच भेटना झालाय, असं झालंय. लाईव्हला लाईक करा, लाईक करा लाईव्हला. नमस्कार मावशी. आग बाई घ, थांबा जरा, जरा थांबा, दोनच मिनटं थांबा, एकच मिनटं थांबा जरा. समाधान, पाऊस आहे का रे? जरा कपाळाला जरा लावते ना काहीतरी घरातल्या घरात. ओके समाधान दादा, रोहिणीताई नमस्कार. हाय हाय मनोज कुमार, स्वागत आहे आपलं. माधुरी मावशी, रोहिणी मावशी नमस्कार. लाईक डन, धन्यवाद. काय निवडत आहे मावशी? काय कुठं निवडू? टिकलीचा कागद काढला. सुनंदाताई स्वागत आहे आपलं. नमस्कार माधुरीताई. लाईव्हला लाईक करा, एवढी जण आलेली आहेत लाईव्हला लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
लाईक डन, धन्यवाद. हाय प्रज्ञा, स्वागत आहे तुझं. प्रज्ञा लाईव्ह घेतली होती आज तू. समाधान दादा लाईक डन, धन्यवाद. तीन नंबर लाईक. सुनंदाताई नमस्कार. लाईव्ह होती प्रज्ञा तुझी आज. कोण खेळत होतं का कॅरम? कोण खेळत होतं? आहे पाऊस पण रे, अरे इकडं मरणाचा वताय लागलाय. रोहिणी ताई नमस्कार, कुठे राहते? मी कोल्हापूरला राहते. कोल्हापूरला कुठे राहते आता? हॅलो प्रज्ञाताई, माझी पहिली लाईक आहे. धन्यवाद धन्यवाद. कोल्हापूरला राहते आणि कुठे राहते? लाईक डन. हो का? हो. बद्या बद्या पाऊस पडत आहे. बडा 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 वैताग आणला पावसाने. एस के दादा नमस्ते. सगळ्यांचं स्वागत आहे Minaxi Burud यांच्या लाईव्ह सभेमध्ये. काकू नमस्कार. हाय विशाल दादा, स्वागत आहे आपलं. विशाल माळी कुठून आहात आपण? विशाल माळी कुठून आहात आपण? डॉग कुठे आहे डॉग? मंगल काय? मंगल मंगल कोण डॉग? कोण डॉग? कोण डॉग? पुणे हा का? ओके ओके ओके. हां, कुत्र्याला घातली का गोळी? कुत्र्याने खाल्ली गोळी, घातली का कुत्र्याच्या घशात गोळी? त्याच्या घशातच गोळी घालायला लागत होती. बरं झालं, बरं झालं, बरं झालं कुत्र्याने गोळी खाल्ली. मावशी जोपर्यंत पाऊस चालू आहे तोपर्यंत मी बरी होत नाही. अगं बाई रोहिणी ताई असं नका म्हणू बाई, पुणे तिथे कोण उणे. दीपक दादा बरोबर आहे, पण त्या त्या ते मागं नाही का घटना झाली होती बसमध्ये, बसमध्ये घटना झाली होती ना, तेव्हा एका बाईने व्हिडिओ टाकला होता, पुणे तिथे काय गुन्हे म्हणून. ताई तुमचे दात कोण घेऊन गे गेलं? मावशी आज नॉनव्हेज खाऊन यूट्यूबची आठवण काढली नाही. अगं माधुरी एवढी झोपले मी आज, तुला काय सांगू, लई झोपले मी. हाय अण्णा, हाय काळूराम दादा, लई झोपले माधुरी आज मी. हां, सकाळी आंबे खाले झोपून टाकले, दुपारी जेवले झोपून टाकले, आणि सकाळी पण उशिराने उठले आज, असं झाले. गोड तुझं बाप जाऊ दे तिकडं, पुणे तिथेच सगळं उणे. हा रोहिणीताई, रोहिणीताई काय कसं काय झोपलीस माय? कसं काय झोपलीस म्हणजे आंबे खाले झोप आली. लाईक डन ग कोल्हापूरची माय, धन्यवाद धन्यवाद. काय काय झालं माहिती का, ती आंब्यानी पण झोप आली, परत मटन चिकन खाली त्यांनी झोप आली. हाय माधुरी ताई, असं झालं. रसा प्याला ये म्हणतो माय, रस प्याला. वय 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 वैभव आंदेकर स्वागत आहे आपलं. या वैभव का वैभवी कोण आहे बोला. थंडगार वारे, त्यात पक्षाची किलबिला किलबिल झाडावरती. मीनाक्षी मावशीच्या लाईव्हला आले बरं का, तुम्ही सगळे मंडळी आहात त्यांचे साक्षी. अगं बाई ग, काय करायचं तरी प्रज्ञा.
लईच भारी ग, लईच भारी. सुनंदाताई हाय. माधुरी मावशी गेले का? नाही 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 नाही. हो थंडगार. अश्विनी, ह्या समृद्धी ब्लॉगला भेट दे, समृद्धी ब्लॉगला. आणि त्या काळूराम दादाला पण भेट दे अश्विनी. काळूराम दादाला भेट दे आणि त्या समृद्धी ब्लॉगला भेट दे. हो प्रज्ञाताई लय भारी. नाही समाधान दादा थांबा बरं का, तुमचा बरोबर झा. सुनंदाताई इंटाला आहे का रा हो तुमचं? मावशी माझी कमेंट नाही वाचली मला पण. काय तुम्हाला पण? बाजीराव दादा थांबा जरा, कुठे गेली कमेंट तुमची? बाजीराव दादा तुमची कमेंटच आली नाही. ओके दादा, हो हो. असंच यमक जुळवला होते, जमलं की बापरे. समाधान दादा मला जमलं जमलं सब करायला सांग. केलंय केलंय अश्विनीने तुम्हाला सब, रोहिणीताई तुम्हाला केलंय केलंय. प्रज्ञाताई भारी भारी मस्त यमक. हा भारी केलं रे. थांबा जरा जरा थांबा, परत एकदा वाचते, थांबा जरा. थंडगार वारे, त्यात पा पक्ष्यांची किलबिल झाडावरती. मीनाक्षी मावशी त्या लाईव्हला आले बरं का तुम्ही सगळे मंडळी आहात साक्षी. हा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. ब्ल्यू द्या हो मावशी. नाही बाबा, तू पहिल्यांदाच आलाय माझ्या लाईव्हला. हा पहिल्यांदाच आलाय, लगेच ना मी कोणाला ब्ल्यू देणार. आणि आप्पा कुठे आहे आता? कुठला आप्पा? मीनाक्षी ताई अण्णा सुनंदा ताईला पण सब करा हो. रोहिणी ताई आज काय गोड जेवण केले तुम्ही? ओके ताई, मी पण नाही येत, कमेंट दिसत नाही तर येऊन काय फायदा. दिसली दिसली की आता. अबुजार शेख आहे अण्णा काय चालय? दोन चॅनल दिसतात दादा. कुठली कुठली सुनंदाताई? बाजीराव दादा नका जाऊ पळून, बसा गप. मोठी कमेंट हाईट झाली असेल. बाजीराव दादा जाऊ नका, बसा. काय पण नका. दिसली की ही कमेंट, आता ती गेली असेल गडबडीत एखादी कमेंट लगेच येत नाही म्हणून. मावशीचा हात पुढे केला, ब्ल्यू द्यायला लगेच मागे हात. हॅलो मावशी. मग काय तर माधुरी, अगं नवीनच आलेले आहेत आणि कशी लगेच ब्ल्यू देऊ सांग बरं, कशी आहेत? मला आता प्रज्ञाने मागितलं म्हणून मी क देत होते. मला वाटलं प्रज्ञाने ब्ल्यू मागितला म्हणून द्यायला लागलेले मी. मीनाक्षीताई सुनंदाताई अकोलेची आहे. हा का आगवाय भारीच की मग. रामदादा काही नाही, आता झोपायची तयारी बाकी नाही. माझ्या मराठी लई काय नाही ला आवली तुझं लाईक केलं व मावशी, धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का हो? झालं झालं स्नेहल, तू जेवली का? वैभव दादा उद्या परत या, मग देते ब्ल्यू तुम्हाला, उद्या या. माधुरीताई मी स्वयंपाक करीत नाही, बाहेरून पार्सल मागवलं. राम राम. तनुजा स्वागत आहे ताई. माझे बालपण गेले आहे यूट्यूबला आणि पंच्याऐंशी दिवसात माझे चॅनल हाफ मोनो झाले आहे ताई. अभिनंदन अभिनंदन. छान रोहिणीताई नाही अजून मावशी. हॅलो मावशी, स्वागत आहे आपलं. आजीबाई दीपाली ओके. रामदादा इंस्टाग्राम दोन झालं हा का? सुनंदाताई थांबा, जाऊ नका लगेच, थांबा, जाऊ नका सुनंदाताई.
सुनंदाताई, तुम्हाला देऊ का ब्ल्यू? सुनंदाताई थांबा. सुनंदाताई, दरवाजा पुढं कर की रे. रामदादा इंस्टाग्राम. हा, दोन चार वेळा आले जरा होती, मग माणसं ब्ल्यू देतात, पण आले लगेच नाही. जेवण केलं का? हो हो. यम हाय हम्स. बरं बरं, न्या न्या, मला उचला. कॉंग्रॅच्युलेशन. मला उचला, मला उचला. सर्वांना नमस्कार. कधी आंब्याचा प्रकार, कधी रविवार स्पेशल डिश म्हणूनच.